सुप्रिया ताईंचं ढोंग आहे लई न्यार, सोयीनुसार वाहतं त्यांच्या राजकारणाचं वार. गोरगरीब बहिणींचं सुख ताईंना पाहावेना, म्हणून लाडकी बहीण योजनेला त्यांचा विरोध काही थांबेना. त्यांचा विरोध काही थांबेना थांबेना, त्यांचा विरोध काही थांबेना. विकासाला विरोध करणे ताईला बरे जमते, पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते?
ताई, पागल झालाय का?
काय काय
ताई, काय प्रकार?
काय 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 प्रकार?
मराठा आरक्षणावर ताईंचं मौन व्रत, पण ट्रिपल तलाकाच्या बाजूने त्या रेटून देतात मत. वक्फ बोर्ड हवं म्हणून ताई गळे काढते, पण हिंदूंसाठी बोलताना तिच्या तोंडाचे पाणी पडते. लवासा प्रकरणी ताई खूप शेखी मारते, पार्ट टाइम जॉब म्हणून वांग्यांची शेती करते. विकास कामांना ताई नेहमी विरोध करते, पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते?
ताई, पागल झालाय का?
काय काय
ताई, काय प्रकार?
काय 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 प्रकार?
आया बहिणीच्या आबरूची ताईला नाही काळजी, ती करते मतांसाठी नुसती हाजी हाजी. काँग्रेसच्या जीवावर ताईचे राजकारण सांगते, सांगा महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते? महाराष्ट्राच्या लोकांनो कान देऊ नका, ताईच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आपल्यालाच लुबाडून ताई तिचा खिसा भरते, महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते हो?
ताई, पागल झालाय का?
काय काय
ताई, काय प्रकार?
काय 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 प्रकार?
ताई.